नमस्कार मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांचं जे युद्ध चालू होतं ते काल बंद झालं, म्हणजे सीज फायर करण्यात आले. यासाठी डोनाल्ड ट्रम्पने मोठ्या प्रमाणात भूमिका निभावत भारत पाकिस्तानचं युद्ध रोखावं यासाठी प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं की भारत आणि पाकिस्तानचं युद्ध संपलं, दोघं देश ह्या संधीला मान्य झाले आहेत. खरं तर हे युद्ध होतं हे म्हणणं जरा कठीण, कारण युद्ध जर म्हटलं तर एक देश दुसऱ्या देशाच्या भूमीत आक्रमण करतो, तो सैन्य घुसवतो आणि रणगाडे, विमानं हे त्या देशामध्ये जाऊन तिथल्या सैन्याला मारण्याचं काम करतात आणि मोठ्या प्रमाणात तिथल्या भूमीचा विध्वंस होत असतो. याला खरं तर युद्ध म्हणतात. पण असं काही भारताने केलं नाही. म्हणजे भारताने एक बऱ्यापैकी सर्जिकल स्ट्राईक केली असं म्हणावं लागेल. म्हणजे विमानं पाठवून त्यांचे आतंकवादी तळ उद्ध्वस्त केले, त्यांचे जे विमानतळ होते त्याला क्षती पोहोचण्याचं काम केलं, त्याचं नुकसान करण्याचं काम केलं. प्रत्यक्ष कुठल्याही इमारतीवर किंवा कुठल्याही घरावर हल्ला केला नाही, सैन्यावर हल्ला केला नाही, सैनिकी तळांवर हल्ला केला नाही किंवा त्यांची विमानं, त्यांचे रणगाडे, त्यांची शस्त्रसामुग्री नष्ट करण्याचा प्रयत्न भारताने केला नाही. तर फक्त आतंकवाद्यांना धडा शिकवण्यासाठी भारताने ही छोटी स्वरूपात लढाई केली असं म्हणावं लागेल. मित्र, आता याचं कवित्व सुरू होईल. विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष दोघं एकमेकाची पाठ थोपटतील. सत्ताधारी पक्ष म्हणेल की आम्ही कशा प्रकारे पाकिस्तानला धडा शिकवला, त्यांचे लोक कसे थरथर कापत होते, त्यांचा राष्ट्राध्यक्ष, त्यांचा राष्ट्र पंतप्रधान आणि त्यांचा सरसेना कसे बिळात लपत होते, अशा पद्धतीची वर्णनं सुरू होतील आणि विरोधी पक्ष त्यात काही खामिया काढतील आणि त्या खामिया विरोधी पक्षांनी त्या पद्धतीने आज काढल्या. त्यात विरोधी पक्ष म्हणजे विशेष म्हणजे काँग्रेसवाल्यांचं म्हणणं असं आलं की ट्रम्पने सीज फायर जाहीर कसा केला? प्रश्न भारत आणि पाकिस्तान युद्धाच होता. भारत सरकारने तो निश्चित जाहीर करायला हवा होता, पण एक परके देशातला राष्ट्राध्यक्ष भारत पाकिस्तानचं लढाईचं सीज फायर कसं डिक्लेअर करतात? दुसरं, काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय प्रश्न झाला का? जर ट्रम्प सीजफायर जाहीर करत असतील, याचा अर्थ पुढे काश्मीरी जो वाद आहे त्यावरच ट्रम्प बोलू लागतील, म्हणजे हा प्रश्न आंतरराष्ट्रीय होईल असं काँग्रेसचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीने जी सीजफायर होताना ज्या काही गोष्टी झाल्या त्यात ही चर्चा तिसऱ्या जागेवर होईल अशी होती. तिसरी जागा म्हणजे तिसरा देश. तर काँग्रेसचं म्हणणं, भारत पाकिस्तानचा झगडा तिसऱ्या देशाच्या जागेवर जाऊन का चर्चा करायची? आणि अमेरिका सांगते आणि भारत ऐकतो, भारत सीजफायरला तयार होतो, म्हणजे अमेरिकेचा भारतावर काही दबाव आहे का? अशा पद्धतीचे प्रश्न काँग्रेसने आणि विरोधी पक्षांनी उभे केले. त्याचप्रमाणे संसदेचं अधिवेशन बोलवलं पाहिजे ही मागणी केली. खरं तर विरोधी पक्ष म्हटलं म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या ज्या काही क्युऱ्या असतील, ज्या त्यांच्या दृष्टीने चुकी असतील, त्या काढणं हे त्यांचं काम आहे. त्यांनी त्या पद्धतीने काढल्या. पण खरं तर ह्या युद्धामुळे यांनी एकूणच मोदीच्या भूमिकेमुळे मोदीची कणखर बळकट जी प्रतिमा निर्माण झाली किंवा जी प्रतिमा त्यांच्या पक्षाने निर्माण करण्याचा प्रयत्न केला असं विरोधी पक्ष किंवा विरोधक म्हणत असतील, तर त्याचं खरं मूल्यमापन हे भविष्यात इतिहास करेल. कारण काँग्रेसच्या एका पोस्टवर इंदिरा गांधींचा फोटो आहे आणि त्यांनी सांगितलं की इंदिरा सर्वश्रेष्ठ पंतप्रधान होत्या आणि शेजारी बांगलादेशचं चित्र आहे. म्हणजे बांगलादेशच्या वेळेस 1971मध्ये जो पाकिस्तानपासून बांगलादेश तोडण्यात आला, त्या ठिकाणी 91,000 सैनिक पाकिस्तानचं शरणागती पत्करलं. हे फक्त इंदिराजींच्या भक्कम आणि खंबीर नेतृत्वामुळे घडून आलं असं काँग्रेसला म्हणायचं होतं आणि ते काही चुकीचं नाही. इंदिराजी खंबीर होत्या आणि त्यांच्या काळात जे झालं ते खरं होतं आणि 91,000 पाकिस्तानी सैनिक शरण आलं, हा बी इतिहास आहे, तो काही कोणी नाकारू शकत नाही. आणि त्यावेळेस अटल बिहारीसारख्या BJPच्या नेत्याने त्यांना रणरागिणी असं संबोधलं होतं. तेव्हा मित्र, त्या त्यांच्या जागेवर योग्य आहे आणि भारतातले जेही पंतप्रधान झाले प्रत्येकाचं ह्या देशासाठी काही ना काही श्रेय आहे, काही ना काही काम आहे आणि त्या पद्धतीने इतिहासाने आणि भारतीय जनतेने त्यांचं मूल्यमापन केलं आहे. तसंच मोदींचे मूल्यमापन करेल. आता विषय महत्त्वाचा असा आहे की आपण पाकिस्तानला धडा शिकवला म्हणजे नक्की काय केलं? कारण आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, विमानतळांचं नुकसान केलं, फायटर जेट त्यांचे पाडले, त्यांचे ड्रोन पाडले आणि एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एक प्रकारे पाकिस्तानची अर्थव्यवस्था कोलमडायचं काम भारताने केलं. या गोष्टी एकदम बरोबर आहेत आणि पाकिस्तानला एक प्रकारे धडा शिकवला. जरी तो धडा परिपूर्ण नसेल, पण शेवटी त्यालाही आंतरराष्ट्रीय काही गोष्टी अशा असतात आणि भारतात बी काही गोष्टी अशा आहेत की असा टोकाची भूमिका घेता येत नाही. बाकीच्या देशांची भूमिका समजून घ्यावं लागते आणि आपल्या देशात बी जर युद्धच करत राहिलं तर प्रगतीला खीळ येते, देश खिळखिळा होतो, अर्थव्यवस्था बर्बाद होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून सीमित प्रमाणात धडा शिकवण्याचा मोदींनी प्रयत्न केला आणि तो योग्य आहे. पण लोकांना याच्यापेक्षा जास्त अपेक्षित होतं, ते घडलं नाही, हे एवढं मात्र खरं. तेव्हा मित्र हो, कारण पुन्हा पुन्हा त्याच त्याच चुका करणारा पाकिस्तान जर सुधारायला तयार नसेल तर त्याला चांगलाच चोप दिला गेला पाहिजे होता. त्याची मोठ्या प्रमाणात अर्थव्यवस्था अजून खराब व्हायला पाहिजे होती आणि बलुचिस्तान किंवा POK हे दोन प्रांतापैकी त्यांचे एक तरी प्रांत पाकिस्तानपासून बळकावून घेतला गेला पाहिजे होता, तर पाकिस्तानला खरा धडा भेटला असता. असो, भविष्यात या गोष्टी होतील तेव्हा आज जे झालं त्याचं मूल्यमापन इतिहास करेल आणि ती चर्चा आज भारतात आणि सगळीकडे सुरू झाली. नक्की भारतात जे युद्ध करण्यात आलं त्यापासून भारताला काय लाभ झाला तो. नमस्कार.